नमस्कार, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. पहा, इथं मी 3 बटाटे घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही 3 बटाटे. आणि ह्या बटाट्यासाठी लागणारं साहित्य खोबरं, लसूण, कोथिंबीर, शेंगदाणे, धने, सफेद तीळ असे घेतलेले आहेत, पाहू शकता. टॅमॅटो चिरून घेतला आहे, कोथिंबीरही चिरून घेतलेली आहे मैत्रिणी. चला मग आज मस्त अशी बटाटा रस्सा भाजी आपण करूया आणि खरंच खूप छान लागते ही भाजी. चला आता हे कच्चंच वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे बघा मैत्रिणींनो. अगदी 5 मिनिटात ही तयार होणारी भाजी आहे, 5च मिनिटात होती, टाईम लागत नाही काय नाही, अगदी झटपट होणार आहे. हे बघा, अगदी माहीम असं वाटण वाटलेलं आहे आणि भाजीसुद्धा खूप छान लागते मैत्रिणींनो, चव बी खूप अप्रतिम लागते. इथं मसाले घेतल्यात, मटण मसाला, बेडकी मिरची पावडर, धना पावडर, हळद घेतलेली आहे थोडीशी, कांदा लसूण मसाला. चला कढईमधलं तेल आता आपलं तापत आलेलं आहे पहा मैत्रिणींनो. अगदी 2 पळ्या असं तेल मी ओतलेलं आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला जिरी टाकायची, त्याच्यात जिरीनंतर टाकणार आहे मी टोमॅटो. टोमॅटोसुद्धा टाकून दिला आहे. टोमॅटो अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचा आहे बरं का, अगदीच मस्त. आणि बटाटा हा कुणाला नाही आवडत, बटाटा खायला बी खूप पौष्टिक असतो, हेल्दी असतो, शरीराला खूप चांगला असतो हा. इथं मीठ बीट अगदी सर्व काही घेतलेलं आहे मसाल्यांमध्ये आणि मसाल्यांची नावं तर मी तुम्हाला सांगितलेली आहे मैत्रिणींनो, पाहू शकता. मसाला अगदी छान हे होऊन द्यायचा, त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची आणि त्याच्यानंतर आपलं वाटण टाकायचे पहा. वाटण छान मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे, पाहू शकता. आणि भाजी 5 मिनिटाच्या आतच होणार आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. वाटणही छान परतले पहा, मस्त तेल सुटले. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे पाणी. आपल्याला किती भाजी बनवायची त्या अंदाजाने पाणी टाकणार आहे मी पहा. हे बघा, अगदी मस्त रंग आलेला आहे भाजीला. वरून कोथिंबीरही सोडलेली आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. छान अशी कोथिंबीर सोडून दिलेली आहे. त्याच्यानंतर हा उकडलेला बटाटा आहे आपल्याला याच्यात टाकून द्यायचा आहे पहा. अगदीच 5 मिनिटात ही मस्त रस्सा भाजी, बटाटा भाजी होणार आहे पहा. आता फक्त 1 मिनटं उकळून द्यायची आपली भाजी की भाजी आपली रेडी होती. पहा मैत्रिणींनो, छान अगदी मस्त अशी उकळी आलेली आहे. अगदी भाजी बी खूप सुंदर झालेली आहे, रंग बी अप्रतिम आला आहे बघा. जशी आपण पळी हलवतो तसा तो कलर खूप छान दिसतो पहा, पाहू शकता मैत्रिणींनो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनीही करा. आणि मग चला मग उद्या भेटूया आपण. बाय.